नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. महाराष्ट्रातलं सरकार आता स्थापन होऊन तीन महिने उलटले आहेत आणि बघा, या तीन महिन्यात शंभर दिवसाचा गतिमान कारभार असं एक या शासनाने केलं होतं आणि सगळ्या विभागाला आदेश दिले होते की आम्हाला काही माहीत नाही की शंभर दिवसात तुम्हाला जे टार्गेट दिलं ते पूर्ण व्हायला पाहिजे. त्याची तपशीलवार माहिती येईल. पण झालंय काय आहे, पालकमंत्री नाशिक आणि रायगड याचा निर्णयच होत नाही. प्रारंभी मुख्यमंत्री कोण व्हायचा याच्या निर्णयाला महिना लागला. अर्थात त्याचं समर्थन केलं जातं की पूर्वीच्या काळामध्ये, पूर्वीच्या सरकारमध्ये इतके दिवस लागले होते, आम्हाला दोन दिवस लागले, सगळ्यांशी बोलावं लागतं, मान्य केलं. आता पालकमंत्र्यांच्या दोन ठिकाणच्या जिल्ह्याच्या घोषणांना स्थगिती दिली, एक नाशिक आणि दुसरा रायगड. तर रायगडला आदिती तटकरे त्यांची जाहीर केली होती नियुक्ती. तिकडे गोगावले, भरत गोगावले हे अडून बसले, मला काही माहीत नाही, मला पाहिजे, राष्ट्रवादी आणि शिंदे गटामध्ये. नाशिकमध्ये पुन्हा तोच विषय सुरू झाला. नाशिकमध्ये पुन्हा राष्ट्रवादी आणि भाजपा, गिरीश महाजन, ह्याचा तिढा काही केला सुटत नाही. सगळेजण आमचं सगळं आलबेल चालू आहे, छोटे मोठे विषय आहेत, संपून जातील, काही अडचण नाही आहे आणि कुठेही काही नाही आहे, सगळं सुरळीत आहे असं सांगितलं जातं. आता बघा की हे जर तुमचं सगळं सुरळीत असेल तर तीन तीन महिने अशा निर्णयाला का लागतात? त्या जिल्ह्यातले जे कार्यकर्ते आहेत, रायगड असू दे नाही तर नाशिक असू दे, यांची काय अवस्था होत असेल, यांचं काय कोऑर्डिनेशन असेल एकमेकांमध्ये? काय आहे की एक चांगलं आहे की हे सगळेजण मिळून तुटून पडतात कोणावरती, काँग्रेस, शरद पवार, उद्धव ठाकरे, ठीक आहे, पण तुम्ही तुटून पडा, त्याच्यावर टीका करा, काही म्हणणं नाही आहे, पण तुमचं नीट पाहिजे ना. तुमचं कुठं आहे? कोण उठून रोज कोणीतरी एकमेकाच्या विरोधामध्ये बोलतंय. मग राष्ट्रवादीवाले शिवसेना शिंदे गटावर टीका करतात, शिवसेना शिंदे गट हा राष्ट्रवादीवर टीका करतो, काही ठिकाणी भाजपच्या मंडळीवरती टीका केली जाते. काही जण म्हणतं की आमच्या सरकारमध्ये पहिलं प्राधान्य हे भाजपच्या मंडळीला दिलं जाईल. जो उठतोय तो बोलतोय, बोलायच्या अधिकार. आता ह्यात काय झालंय की बघा, म्हणजे केंद्रात जसं मोदींनी एक हाती आपला ताबा ठेवला आहे, तसं महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसनी दुसऱ्याला ऊ की चू करू द्यायचं नाही हे ठरवून टाकलं आहे. आणि त्याच्यामुळे मंत्र्याचे पी एस असतील, ओ एस डी असतील, यांच्या नियुक्त्या जरी त्या केल्या असल्या तरी त्या तात्पुरती आहेत.
कोण काय करतंय याच्यावरती त्यांचं बारीक लक्ष आहे. ही एक चांगली बाब आहे. पण होतंय काय, या सगळ्या प्रकारामध्ये कारभार सगळा असा सुरळीत चालू आहे, शांततेनं सगळे तिघंजणं एकमेकांच्या सोबत एकत्र राहून एका दिशेने वाटचाल करतायत, असं चित्र आहे का? क तर खरं म्हणजे असं चित्र नाही आहे. आणि मग त्याच्यावरती टीका टिप्पणी होते. एकनाथ शिंदे हे त्यांचं रूप दाखवतील म्हणून अजितदादाला साथीला घेतलंय. मग कधी अजितदादाला एकनाथ शिंदेची भीती दाखवली जाते तर कधी एकनाथ शिंदेंना अजितदादाची भीती दाखवली जाते. राजकारणात ह्या गोष्टी चालत असतात. पण झालंय काय आहे की महाराष्ट्राचा विकास, महाराष्ट्र पुढे न्यायचा आहे, या विषयामध्ये काय होतंय? शंभर दिवसाच्या विषयामध्ये आता मार्च एंड आहे, काय अवस्था आहे? लोकांचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचे पेमेंट मिळत नाही आहेत. फक्त प्रत्येकांना आदेश दिला जातो, काम करा, आम्हाला काय माहीत नाही, शंभर दिवसाचं टार्गेट आहे. ते काय करतील? त्याच्या गुणवत्तेचं काय, पर्सेंटेजचं काय? हे जे सगळं आहे ना, हे कुठेतरी कमी होणार आहे का? कारण काय, हे सगळं खिचडी सरकार असल्यामुळे सगळी मंडळी त्याच्यामध्ये आहेत, सोमे गोमे हौशे नवशे, आणि त्यातून ह्या सगळ्या गोष्टी घडतायत. एकटे देवेंद्र फडणवीस किती धाक दाखवणार? देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांचं कोऑर्डिनेशन हे चांगल्या पद्धतीचं आहे, हे लोकांच्या समोर जायला पाहिजे. आत्ता ते तसा प्रयत्न करतायत, पण या पालकमंत्र्याचा तिढा सुटत नाही आहे दोन जिल्ह्याचा प्रामुख्याने. आत्ता अशी बातमी येते आहे की नाशिकचं पालकमंत्रीपद हे भाजपकडे राहील, पण रायगडच्या बाबतीतला तिढा अद्याप सुटलेला नाही. हा तो तिढा सुटणार आहे कधी? अधिकृत घोषणा कधी होणार आहेत? मार्च एंडला त्या पालकमंत्र्याच्या सह्या लागतात हो, डी पी डी सी असेल, अनेक सगळ्या गोष्टीत. ते काय करणार आहे मग? काय मुख्यमंत्री जाऊन सह्या करणार आहेत का उपमुख्यमंत्री जाऊन सह्या करणार आहेत? काय आहे हे जे चालू आहे त्यात कुठेतरी एक त्याला गती मिळाली पाहिजे आणि कारभार हा सक्षमपणे चालतो आहे, कार्यक्षमपणे चालतो आहे असं वातावरण निर्माण होण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.